तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मनसेचे हिंगणघाट तालुका कृषी अधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्याची मागणी. जयंत कातरकर, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र राज्याच्या फळबाग योजनेतील कुशल आणि अकुशल या योजनेतील योजनाधारकांना लाभ मिळावा तसेच व इतर शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्याची मागणी याद्वारे करण्यात आली. शेतकऱ्यांनी विविध प्रकारच्या खतांची बिल व औषधी फवारणी करून आपल्या फळबागेवर वापर केलेला असून शासनाने त्यांना फळबाग योजनेतील लागलेल्या खर्चाचा पैसा गेल्या दोन वर्षांपासून दिलेला नाही. त्याचसोबत बोगस कंपन्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये. शेतकऱ्यांचे कुठलेही नुकसान झाल्यास याची जबाबदारी कृषी अधिकारी कार्यालय हिंगणघाट यांची राहील. यानंतर कुठलेही नुकसान झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
माहिती
ठीक आहे ना. तर केव्हा आताच आहे ना जे दे मोबाईल दे बरं.
त्या मोबाईल व्हिडिओ का.
एक मोबाईल दे तिकडे, व्हिडिओ घ्यायला त्याच्याकडे. मागण्या पूर्ण जर या लोकांनी केल्या नाही ना साहेब, तर मनसे स्टाईल याचं आंदोलन इथे केल्या जाईल.
ना.
यांचे आहे तेवढे
नमस्कार, एम सी एन मध्ये स्वागत आहे.
थांब
कॉम्प्युटर तोडले.
आपण हिंगणघाट इथे आलो आहोत, तालुका कृषी अधिकारी या ऑफिसमध्ये आहोत.
ना बे, जवळ तो थांब. थांब ना बे, ए थांब.
इथे काही आपल्यासोबत मनसेचे जिल्हा अध्यक्ष आहे.
नक्षा बिघडवून टाकील आणि इथल्या कर्मचाऱ्याचं काय होईल.
आपण विशेष म्हणजे काय मागणी आहे त्यांची आपण जाणून घ्या. काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम साहेब सांगतो का मी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे. विषय कसा आहे का इथे मी क- क- तालुका कृ- कृषी अधिकाऱ्याला निवेदन दिलेले आहे.
चलो भैया.
माझ्या शॉर्टकटमध्ये सांगतो आहे का पाच मागण्या आहे. एक, कुशल अकुशलची निधी अजूनपर्यंत दोन वर्षापासून पोहोचलेली नाही आहे. अं, त- फळबाग योजनेवर अं, जे शेतकरी शेतमजूर काम करतात त्यांचे मस्टर भरून सुद्धा आतापर्यंत गेल्या तीन चार महिन्यापासून त्यांचे पेमेंट अजून झालेलं नाही आहे. अं? अं, तिसरी गोष्ट, परिसरात अं, चोरबिटीचे जास्त प्रमाण वाढलेले आहे. हं? कृषी केंद्रवाले अं, म्हणजे बिना बियाणं वापरून लोकांना वापरण्यास भाग पाडून राहिले आणि खतांची लिंकिंग यावर्षी होऊ देणार नाही याची जबाबदारी यांना घ्यायची आहे. न तिसरी गोष्ट, एक पाच पाचवा माझा पॉईंट आहे का यांनी अतिवृष्टीच्या शेतकऱ्यांचे जवळपास तेवीस हजार शेतकरी होते, त्यापैकी तेवीस हजारांनी फक्त दहा हजार लोकांचे फॉर्म अपलोड केले, बाकीच्या लोकांचे अजूनही फॉर्म अपलोड झालेले नाही आहे.
मला सांगा, तुमच्या मागण्या पूर्ण न झाल्या तुम्ही काय करणार?
हां, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व अ, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना याच्या वतीनं इथे तोडफोड आंदोलन तर होणारच, मनसे स्टाईल जेवढं जेवढं जसं जसं जमल तशा तशा पद्धतीनं याची यांना नुकसानीत कसे पाडायचे हे आम्ही बघून घेऊ.
आतापर्यंत तुम्ही किती किती अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे.
आतापर्यंत बरेचदा मी निवेदन देत आहे सारखा. आता या अगोदरही मी अं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीत बोललो आहे. कर्जमाफीचं माफीचंही निवेदन दिलं, पण महाराष्ट्र सरकार यावर लक्ष देऊन नाही राहिलं. ते झोपी गेलेलं महाराष्ट्र सरकार आहे. पीक विम्याचं दिलं, पीक विमा चुत्यासारखा त्या लोकांनी वाटप केलेला आहे. त्यांना पण एक दिवस धडा शिकवायला तिथे पोहोचणं पोहोचून राहिलो. म्हणजे असे धडे शिकवण्याचं कार्यच आमच्याकडे मनसेवाल्यांकडे आहे. मनसेचे आम्ही कार्यकर्ते. आता जिथे जिथं धडा शिकवायचा आहे तिथे तिथे जाऊन धडाच शिकवणार. शेतकऱ्यांचं जिथं जिथं नुकसान हे लोक करतात त्याची भरपाई नाही देणार, अशा अशा ठिकाणी आम्ही जाऊन धडा शिकवणार शिकवणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा पहिला मुद्दा आहे आमचा. यावर बोला काही जर अजून तुम्हाला क- माहिती पाहिजे असेल तर आम्ही सांगायला तयार आहे साहेब.
M C N news करता सचिन महाजन, हिंगणघाट तालुका प्रतिनिधी.
मला निवेदनची कॉपी.